rashi ani purvaj karm यांचा संबंध आहे का? कधी तुमच्या मनात असा प्रश्न आला आहे का की तुम्ही प्रयत्न खूप करता तरीही आयुष्यात काही गोष्टी वारंवार अडतात? कधी असं वाटतं का की तुमच्या घरात पिढ्यानपिढ्या तेच प्रश्न, तेच संघर्ष, तेच त्रास परत परत येत आहेत? अनेक लोक असं म्हणतात की हे नशीब आहे, काही जण म्हणतात ग्रहदोष आहेत, पण फार थोड्या लोकांना माहीत असतं की यामागे पूर्वज कर्म म्हणजे पूर्वकर्म आणि तुमची रास यांचा एक खोल संबंध सुद्धा असू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हाच विषय समजून घेणार आहोत. rashi ani purvaj karm खरंच एकमेकांशी जोडलेले आहेत का? आणि असतील तर त्याचे संकेत आपल्या आयुष्यात कसे दिसतात? तर भारतीय परंपरेत असं मानलं जातं की माणूस एकटा जन्म घेत नाही, तो आपल्या पिढ्यांचं कर्म सोबत घेऊन जन्माला येतो. आपल्या पूर्वजांनी केलेली कर्म, पुण्य असोत किंवा पाप, ती थेट शिक्षा म्हणून नाही, पण अनुभवाच्या रूपात आपल्या आयुष्यात उतरतात. म्हणूनच काही लोकांच्या आयुष्यात अचानक आर्थिक अडथळे येतात, काहींच्या आयुष्यात लग्न, संतती किंवा स्थैर्य याच विषयावर अडचणी येतात, तर काही लोक कष्ट खूप करतात पण फळ मात्र उशिरा मिळतं. ज्योतिषशास्त्रात हे सगळं केवळ योगायोग मानलं जात नाही. जन्मकुंडलीनुसार काही भाव, विशेषतः नववा आणि पाचवा भाव हे पूर्वज कर्माशी जोडलेले मानले जातात. नववा भाव पितृ, भाग्य आणि धर्म दर्शवतो, तर पाचवा भाव पूर्वजांचे संस्कार आणि पुण्य दर्शवतो. जर या भावांवर शनी, राहू किंवा केतूचा प्रभाव जास्त असेल तर पूर्वज कर्माचे संकेत जास्त तीव्रतेने माणसाच्या आयुष्यात दिसू लागतात. आता प्रश्न असा आहे की राशींचा यात नेमका काय संबंध येतो? रास म्हणजे केवळ तुमचं स्वभाव वैशिष्ट्य नाही, तर ती एक दिशा आहे ज्यातून कर्म तुमच्यापर्यंत पोहोचतं.
उदाहरणार्थ, मेष किंवा वृश्चिक राशीचे लोक अचानक संघर्षात सापडतात. राग, घाई आणि चुकीचे निर्णय त्यांच्या अडचणी वाढवतात. हे संकेत पूर्वज कर्म अपूर्ण राहिल्याचे असू शकतात. तर कर्क आणि मीन राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खूप काही सहन करतात. घरातील वातावरण, आई वडिलांचे प्रश्न किंवा अंतर्गत अस्वस्थता यामागेही पूर्वज कर्माचा प्रभाव असू शकतो. तर कन्या आणि मकर राशीचे लोक कष्ट खूप करतात, पण यश मात्र उशिरा मिळतं. हे कर्मफळ पूर्वजांच्याच कर्जाशी संबंधित असू शकतं. तर मिथुन, तूळ रास आणि कुंभ राशीचे लोक निर्णयात गोंधळ, चुकीच्या लोकांवर विश्वास यांमुळे वारंवार अडचणीत येतात. हेही एक प्रकारचं कर्माचंच प्रतिबिंब आहे. तर सिंह, धनु आणि वृषभ राशींना पूर्वज पुण्याचा आधार जास्त मिळतो, पण अहंकार, धर्मविस्मरण किंवा कृतज्ञता यामुळे तो आधार कमी कमी होऊ शकतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पूर्वज कर्म सुधारता येतं का? हो, नक्कीच. पूर्वज कर्म सुधारण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे स्वतःचं कर्म शुद्ध ठेवणं. म्हणजेच आई वडिलांचा आदर करणं, ज्येष्ठांचा सन्मान करणं, अन्नदान करणं, पाणीदान करणं आणि आठवणीने केलेलं पूर्वस्मरण हे सगळं फार प्रभावी ठरतं. पण लक्षात ठेवा, आज तुम्ही जे कर्म करता तेच उद्या तुमच्या पुढच्या पिढ्यांचं नशीबसुद्धा ठरवतं. जर आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तो योग साधा नाही. कदाचित तुमच्या आयुष्यातील काही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच हा संदेश आला असेल, हो की नाही? तर तुमची रास comment करा आणि सांगा की हा विषय तुम्हाला किती खरा वाटतो. आणि असेच आध्यात्मिक आणि राशींसंबंधित सखोल व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी समर्थ तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या पिढ्यांवर कृपा करो. धन्यवाद.